हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्याशी गोष्ट शेअर करणार आहे, तर ती आहे मी आज onlineshopping केली आणि इतकी छान आली आणि स्वसतात मस्त आहे. तर ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे, कशी आहे कशी नाही ते कमेंट करून सांगा. तर हा टॉप घेतला आहे मी, हा एक्सेल आहे आणि onepiece आहे आणि खूप भारी आहे बघा, स्वस्त आणि मस्त. तर मी ते बाजूच्या सामानावर बाजूचा जे पसारा पडलेला आहे त्याच्याकडे अजिबात ध्यान देऊ नका, कारण तुम्हाला माहिती आहे बांधकाम आमचं चालू आहे. तर ही बघा, तर हाताला अशी बॉर्डर आलेली आहे आणि खाली पण अशा प्रकारची, तर एकदम भारी आणि कपडा पण इतका सॉफ्ट आहे आणि खूप छान आहे आणि स्वसतात मस्त आहे, सांगायचं म्हणजे खूप छान आहे. आणि दुसरे एक सांगितलं, आणि पिंक कलर मी कधी वापरला नाही, त्याच्यामुळे यावेळेस मी पिंक कलर ऑर्डर केला आहे. आणि दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे आणि आणि मी दुसरी एक वस्तू ऑर्डर केलेली आहे आणि ती पण खूप छान आलेली आहे. आणि हे बघा, बघू शकता हा मल्टी कलर आहे, खूप सारे कानातले आहेत आणि याची पण किंमत काही जास्त नाही आहे, अगदी छोट्याशा किमतीमध्ये एवढे सारे कानातले आहेत. जसं आपण ड्रेस साडी जी घातली त्याच्यावर आपण मॅचिंग घालू शकतो. तर अशा पद्धतीने मी अशी आज onlineshopping केलेली आहे आणि कशी वाटली तुम्हाला कशी नाही ती कमेंट करून सांगा. आणि मला तर खूप भारी वाटलेली आहे. तर चला व्हिडिओला, तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. बाय.